नमस्कार. डायबेटीस, मधुमेह यासाठी आयुर्वेदानुसार तुम्हाला रोज सहज घेता येईल अशी पाच औषधी मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नंबर एक, एक चमचा हळद व एक चमचा आवळा पावडर घेऊन दोन कप पाण्यामध्ये टाकून एक कप उकळून त्याचा काढा तयार करणे. हा काढा रोज सकाळी घेणे. नंबर दोन, कडुनिंबाची पाने व गुळवेलचे कांड घेऊन याचा काढा तयार करणे व रोज सकाळी घेणे. नंबर तीन, पडवळ याचा फळाची भाजी किंवा पानांची भाजी ही तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा घेणे खूप चांगल्या फायद्याचं ठरेल. नंबर चार, विजयसार, यालाच असना असेही म्हणतात. ह्याचा मधुमेहामध्ये खूप चांगला उपयोग आपल्याला दिसून येतो. त्यामुळे ह्या औषधाचं चूर्ण, याचा काढा बनवून पोटातून घेणे तस किंवा ह्याचं चूर्ण पाण्यात टाकून आपण घेऊ शकता. नंबर पाच, त्रिफळा पावडर, सुंठ पावडर, गुळवेल पावडर व नागरमोथा पावडर, त्यामध्ये हळद पावडर हे एकत्र करून मिश्रण तयार करून ठेवणे. ह्या मिश्रण मिश्रणातील एक चम्मच घेऊन त्यामध्ये दोन कप पाणी टाकून उकळून एक कप असा उरवून काढा बनवणे व हा काढा रोज सकाळी किंवा झोपताना घेणे. अशी पाच औषधे ज्यामुळे तुमच्या शरीरातील टॉक्सिन्स शरीराच्या बाहेर पडतील व शुगर कंट्रोलमध्ये येण्यास मदत होईल. धन्यवाद.